नमस्कार शेतकरी मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या डिजिटल मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील हवामानाच्या ताज्या घडामोडी. संपूर्ण राज्याचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या हवामान अपडेटला. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये 4 तारखेला ढगाळ वातावरण, मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मात्र विदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये कुठेही पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. संपूर्ण जिल्ह्यामध्ये कोरडं वातावरण पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व कोल्हापूर या भागामध्ये काहीसे ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. मात्र अहमदनगर, सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये कुठेही पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. 4 तारखेला मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या भागात कुठेही पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. खानदेश भागात जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या भागातही कुठेही पावसाची शक्यता 4 तारखेला पाहायला मिळणार नाही. मात्र 5 तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुपारच्या नंतर ढगाळ वातावरण, मध्यम ते हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. 5 तारखेला मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि खानदेश भाग या भागामध्ये कुठेही पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. संपूर्ण जिल्ह्यामध्ये कोरडं वातावरण पाहायला मिळणार आहे. वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन येऊ. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.